बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज नाशिक येथे कुंभमेळ्याचे जे आयोजन होत आहे त्या आयोजनानिमित्त जागेचा अभाव असा सरकार दर्शवून या तप इथे नाशिकच्या पवित्र भूमीमध्ये प्रभू रामचंद्राच्या वनवास भूमीमध्ये तपोवन म्हणून एक भव्य दिव्य एक वन आहे. या वनामध्ये हजारो वर्ष जुने रामराज्याचे झाड आहे. ती झाडं म्हणजे आमच्या साधूचा अंतरात्मा आहे. ते झाडं तोडणे म्हणजे आमच्या साधू संतांचाही अपमान आणि अंतरात्मांना ठेस पोहोचवणं आहे. प्रभू रामचंद्राला याचा तर खूप त्रास होईलच, पण त्या त्रासाचा जबाब आम्हाला द्यावा लागणार आहे, आम्ही साधू साधू संतांना. तर समस्त समाजाने हा विचार करावा की हे इथले झाड तोडणं किती कितपर योग्य आहे. कुंभ तर हा होणारच आहे आणि अनेक वेळा होऊन गेला. कालांतराने हजारो वर्षापासून कुंभमेळा नाशिकला होत असतो, पण अशी जी ही आज सरकारने अवस्था आणली की अठराशे झाडं तोडून इथे मोठं त्यांना काही शेड बनवायचं आहे, पण त्या शेडला जागा नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी आहे. हे तप या झाडामध्ये आमच्या साधू लोकांची, आमच्या वडिलोपार्जित साधू संत जे मोठे मोठे साधू महंत होऊन गेले त्यांचंही या झाडावर प्रेम होतं. आणि हे झाड तोडणं म्हणजे आम्हाला रामाचा तर अपमान आहे आणि आमच्या सगळ्यांचाही अपमान होणार. तर आम्ही साधू संत या झाडाचं झाडं फक्त तुम्ही तोडू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. आमचा विरोध म्हणजे आम्हाला सरकारचा विरोध करायचा नाही आणि कोणाचाही नाही. आम्हाला आमचा उद्देश फक्त इथले झाड झाडं सरकारने तोडू नये एवढी सरकारला कळकळीची विनंती आहे. मी साधू संतांच्या माध्यमातून बोलतो. येणाऱ्या एक तारीख पासून मी शेगाव येथून खामगाव तुमच्या तपोवन भूमीला अठरा हजार झाडं घेऊन माझी वारी येणार आहे. झाडं चालले झाडं वाचवायला. मी चौदा जानेवारीला नाशिक येथे पोहोचणार आहे. यामध्ये माझ्यासोबत हजारो किन्नर साधू, नागा साधू व अनेक साधू संत उपल उपस्थित राहणार आहे. तरी सरकारने हे नका हे विचार नका करू की आम्ही साधू संतांचं चांगलं करतोय. तुम्ही साधू संतांचं चांगलं नाही करत तर आमचं अस्तित्व मिटवायला निघाले आहे. तरी या साधू संतांची कळकळीची विनंती आहे की तुम्ही इथले झाडं कापू नये. धन्यवाद.
मनात जे भजन आहे ते मनाचं नंतर पुढच्या.
सर्वांना सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगले बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू.